नमस्कार. सगळे कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? माका कॅमेरा कॅमेरा समोर दररोज बोलायची सवय असल्या कारणान मी आज पहिलोच आहे बोलतोय माईक घेऊन. मीही तुमच्यासारखंच होतोय, काहीतरी कोनपाट्यात बसायचो तकडे आणि अशीच वळवळ चळवळ चालू होती. त्यावेळी सर आम्हाला काठी घेऊन सांगायचे की शिस्त व्यवस्थित बसा, मस्ती करू नका. पण आता आम्ही त्यांच्या मुलांका सांगायला लागलो की तुम्ही सरळ बसा म्हणून. हा चुलत भाऊ आहे माझा, काकाचा मुलगा, आणि ह्याला कायम एक सवय होती की कॅमेरा घेऊन काहीतरी एक खोड्या करायच्या, क्लिप काढून ठेवायचा. तो माझे, पुष्पाचे, पूनमचे व्हिडिओ काढायला लागला.
गे आहे आता सांग, शूटिंग करताय हो. हुळचाट निसता लग्न झालं ती काढ नाही अक्कल. मूर्खा धर मार.
सगळे हसायचे वाटेत, काय मेलो काय व्हिडिओ करता, ही एक म्हणजे होती. पण एक आम्ही ह्याने मला एक सांगून ठेवलेलं, आज जरी लोक चार हसली तरी उद्या तीच लोक तुला पाठीवर थाप मारून शाबासकी देणार आहेत. आणि आज तीच खरी सुरुवात आहे आमची.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि आपली सगळी पूर्ण Colours of Konkanची टीम आपले खूप खूप स्वागत करतो. तर टायटलवरून तुम्हाला कळालं असेल की आजचा आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला बघायला मिळणार आहे. Okay, camera rolling, action.
Okay okay.
कसं वाटतंय तुम्हाला आज आपला हा कार्यक्रम इथे तुमच्याच शाळेत, ज्या शाळेत तुम्ही शिकलात, भानगड काय केलं, मोठमोठी भानगडी केलास, त्या शाळेत तुमका कसं वाटतं येऊन परत? पहिले तुम्ही थंय बसत होतात, आज तुम्ही हय बसतास, कसं वाटतं?
खूप भारी वाटतं.
पहिली पाचवी हायस्कूलला जोडली गेली ती माझ्या माझी जी टीम होती ना, म्हणजे बॅच, त्या बॅचपासून सुरुवात झाली.
हां हां
आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. एक खास आणि विशेष असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. Colours of Konkan हे आपल्या नारिंग्रेतलं युट्यूब चॅनेल आज जगभरात जाऊन पोहोचलेलं आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे या चॅनेलला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. टाळ्या वाजवून जरा आनंद व्यक्त करायचा आहे. हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी हे छत्र्या वाटपांचा कार्यक्रम, अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो.
त्या चॅनलला आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि बऱ्याच जणांचं आम्हाला कमेंट्स यायचं की एक लाख सबस्क्रायबर झाल्यानिमित्त एक तुम्हीच मोठं सेलिब्रेशन करा. आमच्याही डोक्यात तेच होतं, पण नंतर आमचा असा विचार झाला की असं न करता आपण एक काहीतरी सामाजिक कार्य करूया, जेणेकरून कायमस्वरूपी लक्षात राहील.
आणि पुढील वर्षभरामध्ये त्यांचे एक करोड सबस्क्रायबर व्हावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होते छत्री वाटपाच्या. हा, नाना या ग्रुपचे नाना पहिल्यांदा छत्रीचं वाटप करतील. इथून यायचं, असं रांगेत घ्यायचं, इथून जायचं आणि परत आपल्या जागेवर जायचं, त्या शेवटच्या दरवाजाने पुन्हा आत यायचं.
आता आपल्या शाळेचे शिक्षक वर्ग आणि इतर कर्मचारी यांना नाना छत्री देतील.
Colours of Konkan हे नारिंग्रे गावचं जे यूट्यूब चॅनल आहे ते विनय घाडीगावकर हे चालवत आहेत. त्याचबरोबर.
माझा विद्यार्थी मुकेश घाडी हा हाही त्यांना सोबत करून तो चालवतोय आणि त्याचं हे कोकणचं Colours of Konkan हे एवढं प्रसिद्ध आहे. मी ज्यावेळी गावी जातो, म्हणजे चतुर्थीला वगैरे गेलेलो होतो, मागे दोन तीनदा मला माझे मित्र विचारतात की कलर्स ऑफ कोकणचे आम्ही बघतो, तेच गाव का रे तुझं, तू शाळेत आहेस त्या? म्हणलं हो बाबा तोच, आणि तो चालवणारा जो विद्यार्थीच आहे माझा. तर म्हटले खूप छान वाटतं की त्यांच्या घरातले जे सगळे किस्से आहेत, म्हणले ते सगळे घरातले जेवढे सगळे तुम्हाला दिसत आहेत ते सगळे विद्यार्थी आहेत म्हणलं माझे. ते पूनम गाडी म्हणा, पुष्पा गाडी म्हणा, मुकेश गाडी, हे सगळे विद्यार्थी आहेत. ते नाना वगैरे जे आहेत ते सगळे सगळे ते त्यांचे मुलं आमच्याकडे शिकलेले आहेत. आता ते नाही आहेत, परंतु हे सगळे विद्यार्थी आहेत, ते तेच चॅनल चालवत आहेत. कारण त्यांच्यामुळे मी कुठे आहे अजूनही त्यांना माहीत नव्हतं, फक्त देवगडला आहे, सिंधुदुर्गमध्ये आहे एवढंच माहीत होतं. परंतु एवढे आपला जो पहिला मला वाटतं कलर्स ऑफ कोकणवरती जो व्हिडिओ टाकला गेला, रानभाज्यांचा टाकला गेला, त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की अशा पद्धतीने सुद्धा प्रसिद्धी आपल्याला देता येते. तर मी ज्या म्हणजे गावामध्ये त्यातल्या त्या मित्रातर्फे यांचं मी काय करतो, त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो की त्यांनी एवढं मोठं हे जे चॅनल चालवलेलं आहे ते पूर्णपणे आमच्या गावापर्यंत. आणि आता काल आमची चर्चा झाली त्यावेळी सांगितलं की सांगलीमधले आणि तासगाव कवठे महांकाळ या भागातलेच लोक जास्तीत जास्त सबस्क्रायबर आहेत. म्हणजे आम्ही त्यामध्ये आहेत, आमच्या घरातल्यांनी बऱ्याच जणांनी ते सबस्क्राईब सुद्धा केलेले आहे. कारण तिकडे म्हणजे की आमच्या म्हणजे सासरवाडीला गेल्यानंतर सुद्धा तिथले विचारतात की ते तिथं आहे का, चांगले चॅनल असतं सगळे. आणि दुसरी गोष्ट कशी की घरगुती जेवढे सगळे त्यांचे जे गोष्टी आहेत ज्या नेहमी आपण बोलतो, म्हणजे खरोखर ते आपण ज्या अशा काही गोष्टी नाही की खरोखरच व्हिडिओ शूटिंग करावं अशा गोष्टी नाही, सहज बसलेल्या गोष्टी जरी असतात ना त्या एवढ्या गोष्टी चांगल्या मनोरंजक असतात. किंवा साध्या गोष्टी, आता पाऊस पडायला लागलेला काय करूया, चला कांदे पोहे करूया किंवा भजी करूया वगैरे, असले सुद्धा प्रोग्राम एवढे हिट होत आहेत त्यांचे. म्हणजेच हा सर्वांना घरगुती वाटणारा हा कलर्स ऑफ चॅनल आहे. त्यांना माझ्या पुढील गोष्ट पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील सबस्क्राईब वाढण्यासाठी आणि सरांनी सांगितले त्या पद्धतीने एक कोटी त्यांचे सबस्क्राईब लवकर व्हावेत अशी मी आशा बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम तुम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, कारण तुमच्यापैकीच एक विद्यार्थी मुकेश घाडी असाच इथे बसलेला असायचा, अतिशय साधा. म्हणजे यातून आपल्याला एक गोष्ट घेता येईल, आपल्याला मोठं व्हायचं असेल तर अनेक माध्यमं आहेत आणि त्या माध्यमांबरोबर चिकाटी, मुकेशची चिकाटी, तिला मी खरोखर सलाम करते, कारण सुरुवातीला छोटे छोटे व्हिडिओ, त्यानंतर एक लाखापर्यंत सबस्क्रायबर इथपर्यंत पोहोचणे ही काही सामान्य गोष्ट नाही. म्हणून मुलांनो, तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर चिकाटी सगळ्यात महत्त्वाची आहे. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमचं नाव करा, सुरुवातीपासून ते तुमचे शेवटपर्यंत जे प्रयत्न आहेत ते खरंच महत्त्वाचे आहेत. मग ते कोणतंही क्षेत्र असू देत, खेळ असू देत, अभ्यास असू देत, इतर काही असू देत, मोठं होण्यासाठी चिकाटी हा गुण इथे आपण अवश्य सर्वांनीच घेऊया. धन्यवाद.
या ठिकाणी Colours of Konkan या यूट्यूब यूट्यूब चॅनेलमार्फत एक चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांनी जे काही परिश्रम केलेला आहे ते परिश्रम हे एक अत्यंत चांगलं उदाहरण भविष्यामध्ये तुमच्यासमोर जे काही यशस्वी तुम्हाला होण्यासाठी एक चांगलं उदाहरण तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी हे दोन चुलत बंधू आहेत. एक मुंबईमध्ये यूट्यूब चॅनेलची बाजू सांभाळतो आणि दुसरा नारिंग्यामध्ये यूट्यूबची बाजू सांभाळतो आणि दोन भावांनी एकत्र येऊन हे एक उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि भावी एक कोटी त्यांचे सब सबस्क्रायबर व्हावेत याची इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
अल्पोपहार आता तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे, तरी सर्वांनी शांत बसायचं आहे.
नमस्कार सगळे, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? माका कॅमेरा कॅमेरा समोर दररोज बोलायची सवय असल्या कारणाने मी आज पहिलंच आहे बोलतोय माईक घेऊन.
मालवणी बोललास तरी चालेल.
तर सगळे मान्यवर शिक्षकांचे आभार. आणि मीही तुमच्यासारखंच होतोय, काहीतरी कोनपाट्यात बसायचो तकडे आणि अशीच वळवळ चळवळ चालू होती. पण हळूहळू नंतर मग दहावीपर्यंत शिक्षण झालं माझं. आणि नंतर मग कोरोनाच्या काळात आम्ही दोन भाऊ होतो आणि हा चुलत भाऊ आहे माझा, काकाचा मुलगा. आणि ह्याला कायम एक सवय होती की कॅमेरा घेऊन काहीतरी काही खोड्या करायच्या, क्लिप काढून ठेवायचा. तो माझे, पुष्पाचे, पूनमचे व्हिडिओ काढायला लागला.
या आहे आता सांग, शूटिंग करताय हो. असं काय आहे, खुळग्या? उठ. खुळचाट निसता लग्न झालं ती काढी द्यायची नाही अक्कल. येडपाटा. झाडे बघू.
मूर्खा झाड मार. विनया.
आणि एक दिवस असा अशी वेळ आली की कोरोनाच्या वेळी हा मुंबईला होता आणि आम्ही व्हिडिओ करायचे. माझ्याकडे साधा मोबाईल होता, तो पण पूनमचाच होता, माझाही मोबाईल नव्हता. आणि तो मोबाईल घेऊन याने मला फक्त सांगितलं की तू शूट कर एक गणपतीचा एपिसोड आणि तो मला पाठव. मग त्यावेळी आम्ही व्हॉट्सॲपलाच पाठवायचो त्याला आणि तो व्हिडिओ अपलोड करायचा. हा क्लिअरिटी नव्हती त्यावेळी आणि त्यापासून सुरुवात झाली खरी. हळूहळू मग कॅमेऱ्यासमोर चेहरा वगैरे दाखवायला सुरुवात केली आणि नंतर मग हळूहळू आम्हाला सगळ्यांचा रिस्पॉन्स यायला लागला की खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओ करतात, की अजूनही करत जा, प्रगती होईल तुमची.
आणि हा
तर अशीच सुरुवात झाली आहे. आणि सगळे हसायचे वाटेत, काय मेलो काय व्हिडिओ करता, ही एक म्हणजे होती. पण एक आम्ही ह्याने मला एक सांगून ठेवलेलं, आज जरी लोक चार हसली तरी उद्या तीच लोक तुला पाठीवर थाप मारून शाबासकी देणार आहेत. आणि आज तीच खरी सुरुवात आहे आमची. आणि एक लाख आपले सबस्क्रायबर झाले. ह्याचा आणि माझं दररोजचं कॉन्टॅक्ट असतं, त्यामुळे त्याला मी सांगितलं की आपण पार्टी वगैरे मजा करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. म्हटलं लोक आज तेवढ्यापुरती रिस्पॉन्स देणार, पार्टी केली पुरती, नंतर ते विसरून जाणार. तर त्यापेक्षा म्हटलं एक शाळेत छत्री वाटप असा एक उपक्रम करूया, त्यामुळे आपली शाळा आणि मुलांनाही त्याचा एक रिस्पॉन्स येईल त्यातला चांगला. अशा प्रकारे सुरुवात केली आणि आम्ही एक आठवडा एक आठवड्यात ठरवलं की चल छत्री वाटप करायचं आहे, करूया. तर यांनी सगळं मला सांगून ठेवलेलं की शिक्षकांना वगैरे विचार की हा उपक्रम करणार आहोत. तर अशी सगळी सुरुवात आहे. सगळी कॅमेऱ्यासमोर सगळी बोलतील पण माईक घेऊन कोणीही बोलणार नाही, अशी सगळ्यांची सुरुवात आहे. आणि एवढंच, बाकी काय आता पुढचं नाही मला काय सुचत.
बोललास ते छान बोलला. आणि कॅमेऱ्याच्या आधी त्यांनी बोलायला सुरुवात करायचा.
आणि ह्या आणि ह्या शिक्षकांची एक शिस्त, मंडले सरांची शिस्त एक की प्रत्येकाला शिक्षा म्हणजे शिक्षा, चुकलाय तो चुकलाय असं प्रत्येकाला शिक्षा होती. आणि हा दोघांनाही की कुठेही भेदभाव नाही कोणालाही.
मुलं मुली भेदभाव करायचे नाही.
आणि ती माझ्या कायम अजूनही लक्षात आहे की समान शिक्षा, कोणालाही तिथे भेदभाव नाही, मार म्हणजे मारच. आणि मी पहि पाचवीत असताना कावडे मॅडम पण होते त्याच वेळी आलेले आणि त्यावेळी मराठी वगैरे चांगल्या प्रकारे शिकवायचे. आणि कांबळे सर आणि मंडले सर हे विज्ञान शिकवायचे आणि गणित असे दोन विषय होते, पण खूप चांगल्या प्रकारे शिकवा शिक्षण होतं. विज्ञान तर एक नंबर मंडले सर आणि गणित बीजगणित हे मंडले सर शिकवायचे खूप चांगल्या वेळी. आणि शिवणगेकर सर मी आठवीत असताना आले आणि ते म्हणजे नवीनच होते ते पण, पण त्यावेळी जरा ते मजा मस्ती चालू असायची थोडीफार. तर अशी सगळी शाळेतली स्टोरी आहे. आणि मी शाळेत असताना असाच वळवळ करत बसायचो या मुलांसारखा. त्यावेळी तर आम्हाला काठी घेऊन सांगायचे की शिस्त व्यवस्थित बसा, मस्ती करू नका. पण आत्ता आम्ही त्यांच्या मुलांना सांगायला लागलो की तुम्ही सरळ बसा म्हणून.
तर चला तर सगळ्यांचे आभार. हा कार्यक्रम करण्याची संधी मिळाली आमच्या शाळेत, आपल्या शाळेत. धन्यवाद.
कार्यक्रमाचा सा- समारोप करताना पहिलं सर्वप्रथम मंडले सर आणि इतर शिक्षक वर्ग यांचे खूप खूप आभार, आम्हाला ही संधी दिली असा उपक्रम राबवायची. आणि विद्यार्थ्यांचे पण खूप खूप आभार, एवढा वेळ बसून राहिले शांतपणे.
शांत बस, शांत बसले.
आणि त्या त्यापेक्षा सगळ्यात जास्त मोठे आभार म्हणजे आमच्या पूर्ण कलर्स ऑफ कोकण टीमचे, ते आता आमच्या कार्यक्रमासाठी सगळे मदतीसाठी धावून आले आहेत. तर असेच आम्ही कार्यक्रम यापुढेही उपक्रम राबवणार आहोत, तसेच तुमची यात मदत होईल अशी मी आशा बाळगतो आणि कार्यक्रमाचा समारोप करतो. धन्यवाद.
Colours of Konkan यांना एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल हा आनंदाचा सोहळा इकडे संपन्न झालेला आहे. खरं तर लोक या पार्ट्या करून या गोष्टीचा आनंद मनवत असतात, पण त्यांनी खरोखरच आपल्या शाळेबद्दलची नाळ तशीच ठेवून, शाळेबद्दलचं प्रेम तसंच ठेवून तुम्हाला एक आदर्श तुमच्या समोर ठेवलेला आहे आणि तुम्हाला या आनंदामध्ये सहभागी करून घेतलेला आहे. या टीमचे अगदी मनापासून आभार. श्री विनय घाडीगावकर, त्याचबरोबर मुकेश घाडी, पूनम घाडी, नाना तसेच इतर सर्व टीम मेंबर्स, माझे आलेले सर्व माजी विद्यार्थी, या सर्वांचं शाळा संस्था, आमचे मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी यांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मुख्याध्यापक मंडले सर यांच्या विनंतीने हा कार्यक्रम संपल्याचे जाहीर करतो. धन्यवाद.
पाचवी दिल्यावर कसा वाटतं? हा बरा वाटता.
बरा वाटता.
गौरव तकडच्या शाळेत राहुलो, तू पाचवी दिलं. कसं वाटलं कार्यक्रम? मस्त एकदम. छत्री मिळाली, आता खुश दिसतस. शाळेत घेऊन इल्लच नाहीशी वाटतं नवीन. हा हा बोल ना आता बरं काय. कार्तिकी पवार नमस्कार. हा काय कार्तिकी, समोसच खाता अजून? <laughs> मग असे हा शाबाश. कसे आता मी आणलंय काय? हो सर, हो छत्री पाऊस इलो. हा उघड उघड, फोटो काढूचा सगळ्या, फोटो काढूचा सगळ्यांनी थांबून राहा.
पाऊस येतलो, परत पाऊस येताना तयार इलो. पाऊस इलो, पाऊस इलो, पाऊस इलो, पाऊस इलो, फक्त पाऊस इलो.
हो, छत्री देव देव पाऊस इलो. काय रे, हो बघ छत्री दिला आणि ताटलीवर घेऊन चाललो कपाळावर.
ए ए समोसे बाय चव बसली भारी होती. ए
बघितलं ऑर्डर एकदम. तो बघा पाऊस इलो, छत्री देव देव पाऊस इलो. छत छत्री वाटप केल्यावर पाऊस कसो काय इलो लगेच? हा हा वा वा वा.
छत्रीचं उद्घाटन करू
ह्यो कितवीचे? दोन वर्गात ना? ह्यो पाचवीचो हा. काय सिद्धू मकर धरे कितवीच? सहावीत. डॉली डान्स होऊन दे डॉली गाया. कितवीत?
आठवी.
आठवीला आहे. मग समोसा अजून संपलोच नाही. चांगले आहेत समोसे.
एका दाखव ह्या मोठा एका दाखव ए काय
मोठा म्हणजे. चला चला पटाकन या, पटाकन यावा, पटापट यावा. कार्तिकी चल
होय होय येतोय, चला तरी दी.
चलक म्हणजे पटापट. चला bye bye. Hey Colours of Konkan bye bye
Bye bye.
bye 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 करा, बाय बाय.
भेटल असं पुन्हा.
अरे अरे कसं वाटलं? छत्री मिळाली, भारी वाटला. ते दहावीच्या विद्यार्थ्यांना कसा वाटला?
हा मस्त वाटला.
मस्त.
तुम्ही आमच्या सेवा मस्त केलास, आमका बरं वाटलं वाईट.
हा
पाठसून येऊन येऊन दोन दोन समोसे खाला. हा दोन दोन घालाव ते तुमका समजले नाही, फक्त दाखवली नाही दोन दोन घालाव आम्ही.
का तेवढा करतलास तुम्ही. चला <laughs> thank you, धन्यवाद. हो भाजीचा नक्की सांगा कार्यक्रम, आठवणीन फोन करा. तर मंडळी अशा प्रकारे आपलो आजचो कार्यक्रम झालेलो नव्हतो मी बोलणार पण नव्हते, पण सरांनी रिक्वेस्टच मोठी केलेली.
एवढं अपेक्षित पण नव्हतं, एवढं भारी झालेलं हा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि इतर शिक्षक वर्ग यांनी जो जी मी सं संकल्पना मांडली, जी आधीपासून मी प्रत्येक ठिकाणी मांडत असतो प्लास्टिकविषयी, स्वच्छतेविषयी, आणि त्याबाबत त्यांनी हा कार्यक्रम झाल्यानंतर आमची पूर्ण एक मीटिंग होती, जवळपास वीस पंचवीस मिनटं मीटिंग चालली आणि त्यांनी बरंचसं त्याच्यात सहकार्य करणार आहेत असं सांगितलं आहे.
आणि सहमती सहमती दर्शवली.
आणि या आता वीस पंचवीस मिनिटात पुणग्या आणि बाकीची सगळी मंडळी आमची घराकडे जाऊन पोचली, पण आम्ही एवढ्यात राहलो. आता आम्ही घराकडे जातो आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा.
कमेंट करा. तो कार्यक्रम एक नंबर झालो.
आमचं छोटासाच कार्यक्रम होतो, पण कार्यक्रमाचं स्वरूप मोठा झालेला.
कार्यक्रम होतो, कोणाकाही माहीत नव्हतो, अचानक भयानक ठरलेलो होतो कार्यक्रम. माका बोलाक सांगला नाही थंय माझे काय बोललंय पण ओम्याक सांगत होतोय, पण ओमो काय ऐकाक तयार नाही.
मी समोसे
हा, सगळ्यात महत्वाचा सुरुवातीक पण सांगितलं, आता पण सांगतोय, व्हिडिओ दुसऱ्या कामाचो आणि त्याच्यात परत पुष्पा कशाक नाही इला ही सगळी कमेंट नको होत. कारण की पुष्पा काय कशाक नाही इला तर तेका विचारा. आम्ही सगळ्यांका आमंत्रण दिलेलं. पुष्पाक मी खास दोनदा कॉल केले, बाबल्यान पण कॉल केलेले, पण पुष्पाचा असतात ता कार्यक्रमांमध्ये असं हजर राहताना ता मागे असता,
कारण मॅडम पूनम मॅडम असल्या कारणानं पुष्पा मॅडम मग गैरहजर राहतात असं आहे. म्हणजे एक कोणतरी येऊ शकता, काय गडबड खरी गोष्ट सांगता तर एक कोणतरी येऊ शकता घराकडे जेवण वगैरे करूचं असता, दोघं पण दिसतील असं नाही, आम्ही घराकडे दिसू शकतो तिकडे काम बिम करताना, पण अशा कार्यक्रमांच्या वेळी ता एक जास्त
ता काय माहिती नाही. हा त्यां हा प्रत्येक टायमाक दोन दो, दोन्ही पण हजर असतील असं नाही. आणि ता जरा लागता त्यामुळे ता मागे असता. त्याका वाटला की हय उभ्या करतील भाषण बिषण देव म्हणून ता इले नाही.
हा त्यामुळे इला नाही,
या या खरा कारण.
कारण लोकसत्तावाले इलेले तेव्हा त्यांनी मॉब बोलला. <laughs>
हा इंटरव्ह्यू तर किती बोलला या तुमका माहित हा.
थांब थांब, कलर्स ऑफ कोकणची आता
थांब. तो येतो.
नको जावा.
कुरकुऱ्याचो कागद खंय टाकतलं?
कचरा भेटीत.
हा घराकडे नेऊन या
हा
हा.
ये. आणि हिने आमका काही साथ दिल्या.
अरे हा
हा मेन आभार याचे लाईटची व्यवस्था हिने केलेली आहे.
लाईटीची व्यवस्था यांनी केलेली आहे.
चल thank you.
A camera दाखवलं ना.
हे बघ <laughs> छत्री कलर्स ऑफ कोकण हा वर लिहिलेला.
ओके.
हा हे बघा मुलांनी सगळे आता पाऊस चालू असल्या कारणाने छत्रे चालू केल्याने ते बघ स्टार्ट वापरू सुरुवात. काय छत्री बरोबर आहे ना व्यवस्थित? चप्पल हातात कशा आहे? अरे नील, अरे नील इकडे आला शाळेत.
अरे रेनकोटवर छत्री घेतला ना म्हणजे बघ लोगो दाखव.
आणि म्हणजे बघा लोगो दाखव, लोगो कया. हा आता हे सर हे बघ बघूया एक लाख सबस्क्राईब.
बस बस.
वा वा, धन्यवाद बोललासच ना आमका.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर. सगळे हसायचे वाटे, काय मेलो काय व्हिडिओ करता. ह्याने मला एक सांगून ठेवलेलं, आज जरी लोक चार हसली तरी उद्या तीच लोक तुला पाठीवर थाप मारून शाबासकी देणार आहेत. आणि आज तीच खरी सुरुवात आहे आमची.